रंकाळा तलाव आणि त्याच्या शेजारच्या पद्माराजे उद्यानात मद्यपी, नशेडी यांच्याबरोबरच प्रेमी युगुलांचा वावर वाढलाय. तर सायंकाळी रस्सा मंडळाच्या जेवणावळी होऊन पत्रावळ्या, प्लास्टिक बाटल्या यांचा खच पडतो. या पार्श्वभूमीवर खंडोबा तालीम दक्षता समितीच्या कार्यकर्त्यांनी दोन्ही उद्यानांची स्वच्छता करून कचरा संकलित केला. यापुढं या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं गैरवर्तन आढळल्यास कठोर शिक्षा केली जाईल असा इशारा देणारा फलकही लावलाय.
Kolhapur आतील खंडोबा तालीम दक्षता समितीच्या वतीनं ऐतिहासिक रंकाळा तलाव आणि पद्माराजे उद्यानाची स्वच्छता करण्यात आली. अजित हारुगले, शिवाजी मोरे, शशिकांत आंबरे, बबन मोरे, मनोज बालिंगेकर, भरत जाधव, संतोष तावडे, संजय निकम, सुरेश मेटील, विकास जाधव, शिवशाहीर राजू राऊत, अभिजित वणीरे यांच्यासह कार्यकर्त्यांनी दोन्ही उद्यानांमध्ये पडलेला कचरा, प्लास्टिकच्या बाटल्या, मद्याच्या रिकाम्या बाटल्या, पत्रावळ्या असा कचरा संकलित केला. त्यानंतर कार्यकर्त्यांनी दोन्ही उद्यानं स्वच्छ केली. गेल्या काही महिन्यांपासून या दोन्ही उद्यानांमध्ये मद्यपी आणि नशेबाज व्यक्तींचा वावर वाढलाय. शिवाय अनेक प्रेमी युगुलं या उद्यानात अश्लील चाळे करताना दिसतात. तर अनेक जण पाळीव प्राणी घेऊन बागेत फिरायला येतात. त्या प्राण्यांकडून मलमूत्र विसर्जन होतं. तर काही जण सायकल आणि काही महाभाग दुचाकी घेऊनच उद्यानात येतात. रात्री उद्यानात रस्सा मंडळांच्या पार्ट्या रमतात. मात्र पार्टी झाल्यानंतर त्याच ठिकाणी रिकाम्या बाटल्या, पत्रावळ्या, खरकटं अन्न टाकून दिलं जातं. त्यामुळे दोन्ही उद्यानं बकाल बनली आहेत. त्यामुळे यापुढं असे गैरप्रकार करणाऱ्यांना जाग्यावरच शिक्षा दिली जाईल असा इशारा देणारे फलक दक्षता समितीनं लावले आहेत.